ह्याची सुरुवात आम्ही दोघंही ठाणेकर असल्यामुळे झाली आहे.
वा.
हे सुरुवातच बोलण्याची, अरे ते घोडबंदर रोडचं यार, हे इथून ती केमिस्ट्री.
मी आज ठाण्याबद्दल पॉझिटिव्ह गोष्टींबद्दल गप्पा मारतायत की निगेटिव्ह गोष्टींबद्दल गप्पा? आता सांगूया. मगाशी थोडं टेन्शन होतं का परफॉर्मन्स बद्दल? दिसतोय, जोरदार टाळ्या तिघांसाठी झाल्या पाहिजेत. Come on. आणि तुमच्या दो- तिघांसोबत खूप गप्पा मारायच्या आहेत, खूप प्रश्न आहेत माझ्या मनात आणि माझ्या सगळ्या पत्रकार मित्रमैत्रिणींच्या मनात सुद्धा. पण जोरदार परफॉर्मन्स झाल्यानंतर मला वाटतं एकदा जोरदार तुमच्या मालिकेचा प्रोमो बघूया आणि त्यानंतर गप्पांना सुरुवात करूया.
लाईव्ह प्रोमो बघताना खरंच खूप एक्साइटमेंट असते, कारण अर्धं लक्ष ऑडियन्सकडे असतं की ऑडियन्स काय रिॲक्ट करतंय आणि तुम्ही खूप छान हसत होतात आणि रिॲक्टही खूप छान करत होतात. सो ते बघण्याची खूप जास्त एक्साइटमेंट असते. सो खूप भारी वाटतं जेव्हा लाईव्ह ऑडियन्स सोबत आपण प्रोमो.
समीर?
खरं आहे ही म्हणाली तसं की अ, समोर प्रेक्षक आहेत आणि तो प्रोमो लावलाय तर प्रेक्षकांची रिॲक्शन काय आहे आणि कशी असेल हे बघण्याचं जास्त उत्सुकता असते कुठल्याही ॲक्टरला. तर तसंच होतं, आमचं निम्मं लक्ष इकडे होतं की लोक एन्जॉय करतायत का, काय रिॲक्शन्स आहेत. पण छान वाटलं, तुम्हाला सगळ्यांना आवडतोय आणि सोशल मीडियावर सुद्धा भरभरून प्रतिसाद येतोय, त्याबद्दलही खूप छान वाटतंय.
आणि ज्यांच्या एंट्रीने जरा धडकी भरते त्यांना पण विचारूया की स्वतःला बघून कसं वाटलं ते.
नाही, स्वतःला बघून तर डेफिनेटली आनंद वाटला, पण जसं आता ह्या दोघांनी सांगितलं, कारण मुळात हे सगळं आपण करतो हे प्रेक्षकांसाठीच करतो, त्यामुळे त्यांची प्रतिक्रिया काय आहे हे जाणून घेण्याची क्युरिओसिटी खूप जास्त असते.
राईट.
आणि अ, जी आता मिळाली आम्हाला ॲक्च्युअल लाईव्ह प्रतिक्रिया त्या बघताना, त्यामुळे खरंच खूप भारी वाटलं.
कमाल. मी तुम्हाला तिघांनाही बसण्याची विनंती करते. आपण पुढच्या गप्पा बसून मारूया. सुरुवात करते मी. नऊ वर्षांनंतर स्टार प्रवाहाच्या परिवारात कमबॅक होतोय. देवयानी प्रचंड गाजली होती. मला असं वाटतं की तुमच्यापैकी बरेच जण अग्री करतील की त्या काळामध्ये शिवानीला शिवानी म्हणून कोणी ओळखतच नव्हतं, देवयानी म्हणूनच सगळेजण ओळखत होते. आता नऊ वर्षानंतर पुन्हा माहेरी आल्यासारखं फिलिंग आहे.
डेफिनेटली. आणि त्या काळी नाही, आजही मला लोक देवयानी म्हणूनच ओळखतात. अ, मला असं वाटतं की हीच पॉवर आहे टी व्हीची. आणि खूप छान वाटतं जेव्हा पहिला प्रोमो आला आणि ज्या पद्धतीच्या रिॲक्शन येत होता की yes, Devyani is coming back आणि परत येतेस तू. सो एवढ्या प्रतिक्रिया आल्या की माझा फोन हँग झाला.
मी ऍक्च्युली त्याच्याकडे येणार होते की मला काही लोकांनी ही टिप दिलेली की प्रोमो आला त्यानंतर तुला इतक्या रिॲक्शन्स मिळाल्या की तुझा फोन हँग झाला. तर I wanted to actually ask की हे खरंच झालंय का?
हो, खरंच झालं. कारण मलाच कळत नव्हतं. मी म्हटलं आता चॅनल टीमला की आता प्लीज हे तुम्हीच लाईक करा आणि कमेंट करा, कारण माझ्या फोनमधून ते होत नाहीये.
पण मला असं वाटतं की ही किती मोठी पावती आहे इन अ वे की प्रेम मिळतं तर ते इतकं मिळतं की फोन हँग होतो. मला असं वाटतं की Shivani, this is all your credit. त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या शिवानीसाठी झाल्या पाहिजेत.
Thank you, thank you.
आणि खरं सांगायचं तर जितका उत्सुक पूर्ण महाराष्ट्र आहे तुझं स्वागत करण्यासाठी, तितकीच उत्सुक पूर्ण स्टार प्रवाहाची टीम सुद्धा आहे आणि परिवार सुद्धा आहे. तर आपण एक छोटीशी झलक बघूया की कशी ही टीम सुद्धा तुझं स्वागत करण्यासाठी उत्सुक आहे. एव्ही प्लीज. प्रवाहावरती येतोयस तर आता समीर परांजपे आपल्या पोतडीत काय घेऊन आलाय नक्की?
अ, सगळ्यात आधी तर खूप आनंद आहे, कारण गोठ ही माझी पहिली मालिका होती नायक म्हणून आणि ती स्टार प्रवाहाबरोबर मी केली होती. आणि पुन्हा एकदा इतक्या वर्षांनंतर स्टार प्रवाहावरती येतो या मालिकेच्या निमित्ताने आणि तेही अ, काहीतरी वेगळं इंटरेस्टिंग कॅरेक्टर घेऊन येतो याचा जास्त आनंद आहे खरं तर. अ, कारण अ, बऱ्याच वेळेला असं होतं ॲक्टर म्हणून आपल्याला सतत असं वाटत असतं की काहीतरी वेगळं करता यावं, वेगळं करता यावं आणि ती अ, भूक किंवा म, तो हावरेपणा मला वाटतं इथे अ, माझा पूर्ण होणार आहे याची मला दोनशे टक्के खात्री आहे.
हो,
त्यामुळे ह्याचा खूप आनंद आहे. आणि अ, तेजस प्रभू नावाचं पात्र आहे, तुम्ही बघितलं असेलच सगळ्यांनी प्रोमोमध्ये. आणि आत्ता ज्या काही अटायरमध्ये मी आहे त्या अटायरमध्ये जी माणसं असतात जनरली की बँकर्स असतात, कॉर्पोरेटमध्ये जॉब करणारी माणसं असतात, म्हणजे थोडक्यात एक व्हाईट कॉलर जॉब करणारी जी माणसं असतात त्यातला मी नाही आहे. तरी हा असा काय आहे अ, हे तुम्हाला आता एपिसोड्समध्ये कळेलच पुढच्या. अ, पण अतिशय सुंदर पात्र आहे, अ, मिश्किल आहे, डॅम्बिस आहे, अ, पण ॲट the same time चांगला आहे, माणूस म्हणूनही छान आहे, त्याचं फॅमिलीवरती प्रेम आहे. अ, ह्यांचं घराणं हे स्वातंत्र्य सैनिकांचं आहे, म्हणजे पणजोबा आणि आजोबा याचे अ, स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभागी होते, त्याचा त्याला प्रचंड अभिमान आहे, त्याच्या त्या घराबद्दल त्याला अभिमान आहे. पण अ, इसकी टोपी उसके सर, थोडा जुगाडू असा तो आहे, पण तो जुगाड का करतोय अ, हे सुद्धा तुम्हाला येत्या एपिसोड्समध्ये कळेलच. सो असं आहे, त्यामुळे खूप खूपच अ, छान वाटतंय मला इतक्या वर्षांनी पुन्हा येऊन.
म्हणजे आतापर्यंत तेजस प्रभू या पात्राबद्दल उत्सुकता होती, पण मला असं वाटतं की तू जसे जे शब्द आता वापरलेस ते ऐकल्यानंतर ऍक्च्युली जास्त एक्साइटमेंट आहे की एवढ्या सगळ्या गोष्टी एका माणसामध्ये नेमक्या कशा असू शकतात. पण तेजस प्रभूचा नेमका अंदाज काय याच्याबद्दल मला जशी उत्सुकता आहे तशी I am sure तुम्हा सगळ्यांना सुद्धा असेल. तर जरा एक झलक बघूया, एक छोटीशी झलक की खूप चांगला माणूस आहे. मला आता मानसीकडे यायचंय. एकतर तु तुझा पहिला प्रोमो बघूनच असं मी मगाशी म्हटलं तसं धडकी भरलेली की बाप रे, या व्यक्तीशी कसं बोलावं. पण ऍट the same time तुम्ही सगळ्यांनी जर ऑब्झर्व केलं असेल तर मानसीच्या साड्यांचा मला असं जेन्युइनली वाटतंय की रिलीज नंतर एक वेगळा फॅन बेस होणार आहे. एवढी सुंदर विलन कुठे असते आणि एवढं सुंदर दिसून लोकांशी वाईट वागणं हे किती डिफिकल्ट आहे?
<laughs> नाही, अ, सुंदर दिसून वाईट वागणं ॲक्च्युली बघायला गेलं तर सोपं आहे असं मला, <laughs> मला वाटतं. पण नाही नाही, जोक्स अपार्ट, मला पर्सनली असं वाटतं की आपली व्यक्तिरेखा जी आपण साकारत असतो ना, त्याच्यात अ, आपला जो गेटअप आहे तो खूप महत्त्वाचा रोल प्ले करतो. कारण आता काय होतं, प्रोमो बघताना गायत्री प्रभू काय आहे, कशी आहे हे लोकांना अजून माहिती नाही आहे, पण ती कशी दिसते व्हिज्युअली हे लोकांना कळलंय आणि त्या गेटअपमधनं त्यांना एवढं कळलंय की she is very arrogant.
राईट. हम्म. Right.
So ते खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तो गेटअप जो आहे त्या साड्यांचा किंवा जो काही लुक त्यांनी डिझाईन केला ना, तो त्या कॅरेक्टरला पूरक आहे असं मला वाटतं. त्यामुळे एवढा छान नटून वाईट वागणं मला खूप जास्त सोपं जातंय.
साधारण असं होतं ना, एखादी मालिका आल्यानंतर मार्केटमध्ये त्या कॅरेक्टरच्या नावाने साड्यांचा एक वेगळा ब्रँड तयार होतो. तर मला पूर्ण खात्री आहे की गायत्रीची साडी घ्या हो वगैरे असं सगळं होणार आहे लवकरच.
डेफिनेटली.
पण मला सांग की तुझं प्रोमोमध्ये एक वाक्य आहे की मला फक्त हरलेले चेहरे पाहायला आवडतात, तर इतका धाक गायत्रीचा नेमका का आहे?
त्याच्या मागे तसंच कारण आहे. अ, आपण साधारण आपल्या घरात सुद्धा बघतो की, अ, घर चालवणारी, घरात कमावती जी व्यक्ती असते ती बऱ्यापैकी अशी अथॉरिटिव्ह असते घरात.
राईट.
सो गायत्रीचा घरात एवढा धाक असण्यामागे कारण सुद्धा तेच आहे, कारण घर ती चालवते. ओके, सो आपल्याकडे सुद्धा आपण मग बघतो एक मिडल क्लास फॅमिलीमध्ये की, अ, कर्ता पुरुष जो असतो साधारण एक रूल त्याने सेट केलेले असतात नकळत घरात, हे होतंच, ठरवून करतो असं नाहीये.
राईट.
तर तसंच ते आहे. आणि त्या, अ, घर चालवण्याच्या रिस्पॉन्सिबिलिटीमधनं एक थोडासा ॲरोगन्स, थोडी अथॉरिटी असं सगळं आलंय. सो, अ, त्याची सवय तिला इतकी झाली आहे ना की आता हरणं हे डिक्शनरीतच नाहीये. आता हॅलो प्लीज, नो वे की माझ्यासमोर कोणी विचारही करेल जिंकायचा.
हम्म.
सो ते आता तिचा माइंडसेट झालाय, त्यामुळे आता तिला हरलेलेच चेहरे बघायला आवडतात.
हे डेंजर आहे आणि उत्सुकता आहे की पुढे जाऊन काय काय होणार आहे त्या सगळ्या चेहऱ्यांचं जे तुझ्या समोर येतील. पण खूप खूप शुभेच्छा तुला सुद्धा या कॅरेक्टरसाठी.
Thank you.
समीर आणि शिवानी, तुमच्याकडे पुन्हा येते की प्रोमोजमध्ये या दोन्ही पात्रांची जी केमिस्ट्री दिसते, ओळख पूर्ण झालेली नसून सुद्धा जे एक अनसेड तुमच्या दोघांमध्ये आहे इन the promos, त्याच्याबद्दल खूप छान रिॲक्शन्स येत आहेत, खूप प्रेम लोक देत आहेत. तर तुम्हाला सुद्धा रिॲक्शन आले आहेत का की या दोन कॅरेक्टर्सची केमिस्ट्री छान जमली असं वाटतंय?
हो, मला बऱ्याच रिॲक्शन्स आल्या आहेत की तुमची केमिस्ट्री खूप उत्तम दिसते आणि खूप छान वाटतंय बघायला, जोडी म्हणून, पेअर म्हणून तुम्ही खूप छान दिसताय. मला वाटतं अ, ह्याची सुरुवात आम्ही दोघंही ठाणेकर असल्यामुळे झाली आहे की <laughs> कारण
वाह! आणि तू दादरमध्ये येऊन ठाण्याचं जे कौतुक करतोयस त्याबद्दल एकदा प्लीज समीरसाठी जोरदार टाळ्या आपण वाजवूया एका दादरकराच्या समोर.
नाही
ठीक आहे.
नाही, का- कारण काय होतं, तुमची सुरुवातच बोलण्याची, अरे ते घोडबंदर रोडचं यार, हे इथून ती केमिस्ट्री सुरू झाली खरं तर. आणि मग हळूहळू हळू ब- बरंचसं असं झालं की अरे बऱ्याच गोष्टी कॉमन आहेत, कारण तीही ठाण्यात राहते, मला माहिती नव्हतं. मग अ, तिथून ओळख झाली आणि अ, ती छान अभिनेत्री आहेच, त्यामुळे आमचं प्रोमो आणि हे करताना आम्ही रिहर्स करतानाच कम्फर्टेबल होतो, कारण आमच्या गप्पा ऑलरेडी खूप झालेल्या होत्या. अ, त्यामुळे कदाचित ती रिफ्लेक्ट होत असावी आणि अ, जसं आता पुढे पुढे एपिसोड्स तुम्ही बघाल त्यात ती अजून बहरत जाईल याची मला खात्री आहे.
कमाल. शिवानी, तुला काही सांगायचंय?
डेफिनेटली खूप छान रिस्पॉन्स आला जेव्हा माझा आणि समीरचा प्रोमो आउट झाला. तसं बघायला गेलं तर अशी केमिस्ट्री, दोघे एकमेकांशी बोलत नाही आहेत.
हो.
खरं तर हे खूप ट्रिकी असतं शूट करताना सुद्धा आणि जेव्हा ऑन एअर जातं तेव्हा एक वेगळं प्रेशर असतं. I am sure आमच्यावर जरा कमी असतं, चॅनलवरती खूप जास्त असतं आणि प्रोड्युसर्सवर. पण ते खूप छान लोकांनी एक्सेप्ट केलं, ते लोकांना आवडलं. सो
आणि आम्ही सगळे ॲज अन ऑडियन्स मला असं वाटतं खूप उत्सुक आहोत आता बघायला की पुढे पुढे जशी ही गोष्ट फुलत जाईल तसं तुमच्या दोघांमधलं इक्वेशन सुद्धा कसं फुलतंय, किती अजून, म्हणजे मला असं वाटतं की थोड्या दिवसांनी सिरियल बघून आम्हाला असं रिअलाइज होईल की साधारण ह्यांनी एक तास ठाण्याबद्दल गप्पा मारल्या असतील किंवा यांनी आज ठाण्याबद्दल पॉझिटिव्ह गोष्टींबद्दल गप्पा मारल्यात की निगेटिव्ह गोष्टींबद्दल गप्पा मारल्यात, त्याप्रमाणे एपिसोड फुलत जाईल. पण whatever works for the character. त्यामुळे तुम्हा दोघांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा. आणि ज्या केमिस्ट्रीबद्दल आपण आता बोललो तर ही केमिस्ट्री दाखवणारा एक साधारण प्रोमो आहे, तो जरा आता आपण प्ले करूया. Promo please.
टेलिव्हिजनचं महत्त्व हेच आहे की आत्ता आमचा पहिला प्रोमो जेव्हा आला तेव्हा जर तू प्रतिक्रिया बघशील प्रेक्षकांनी केलेल्या, तर त्या ह्याच होत्या की अरे वाव, माय फेवरेट देवयानी परत येते. सो आज बारा वर्षानंतर सुद्धा त्या कॅरेक्टरने मला ओळखलं जातं आणि मी कुठल्याही रिमोट गावात गेले जिथे खूप इंस्टाग्राम आणि ह्या सगळ्या गोष्टींचा एवढा ॲक्सेस नाही आहे, तरी त्या गावात सुद्धा मला लोक देवयानी म्हणूनच ओळखतात. हीच पॉवर आहे टी व्हीची आणि त्यामुळेच परत आली आहे मी.
अजून कोणाचा प्रश्न आहे?
अ, मला फक्त सांगायला आवडेल, I just want to extend what Shivani म्हणाले की टेलिव्हिजनची पॉवर हेच आहे की तुम्ही प्रत्येक घरात घरोघरी त्यांचा सदस्य म्हणून पोचता. ह्याच्यापेक्षा मोठी ताकद अजून कोणत्याच मीडियमची ह्या जगात नाही आहे. मग त्या टेलिव्हिजनवर तुम्ही बातम्या बघत असाल किंवा कोणतीही मालिका बघत असाल, टेलिव्हिजन इतकं शक्तिशाली आणि पॉवरफुल मीडियम नाही असं मला वाटतं.